जर तुमच्या देशामध्ये कोर्टामध्ये तुफान गर्दी असेल तर याचा अर्थ त्या देशामध्ये कायदा तुडवणारे तुफान लोक येतं आणि कोर्टामध्ये जास्त गर्दी येतं याचा अर्थ त्या देशातील कायदा आणि सुव्यवस्था, पोलीस नीट काम करत नाही आहेत. आणि जर पोलीस आणि प्रशासन नीट काम करत नाही त्याचा अर्थ असा आहे की त्या <clears throat> देशातील पुढारी मजबूत आहेत, त्या देशातील पुढारी बाहुबली आहेत, त्या पु- देशातील पुढारी गुंडागर्दी करतायत. आणि जर पुढारी बाहुबली असतील, गुंडागर्दी करणारे असतील तर त्या देशातील नागरिकांच्या, त्या राज्यातील किंवा त्या गावातील नागरिकांच्या पदरी गुलामीशिवाय दुसरं काही येऊ शकणार नाही. आणि म्हणून गुंडागर्दी संपवायची असेल तर तुम्हाला पहिले पुढारी संपवावे लागतील. पुढारी संपवायचे असेल तर तुम्हाला पहिले चांगलं प्रशासन तयार करावं लागेल आणि चांगलं प्रशासन असेल ना तर कोर्टामधल्या गर्दी सगळे कमी होतील. आणि पुढारी संपवणं म्हणजे इलेक्शनमध्ये ताटली बाटली वाटली किटली या सगळ्यांवरती फाटा मारून प्रामाणिकपणे योग्य प्रामाणिक माणसाला मत देणं, चांगल्या माणसाला मत देणं, जेणेकरून कायद्याचा वचक तयार होईल आणि प्रशासनाला ताकद मिळेल.